तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, येत्या 1 ऑगस्टला कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे. हे ओरिजिनल महाराष्ट्र केसरी मैदान असल्याने येथे अनेक नामांकित तसेच टॉपचे नंदी पळण्यासाठी येणार आहेत आणि त्यातच आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज तसेच अभिजित भैया पवार फलटण यांच्या दावणीचा हुकमी एक्का वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा या मानाच्या मैदानात पळण्यासाठी येणार आहे. मंडळी, या मैदानात सर्जासोबत नक्की कोण पळणार आहे याची उत्सुकता आपल्या सर्वांना असेलच. तर या मैदानासाठी सर्जाच्या पैऱ्याबद्दल सांगायचं झालं तर सर्जा हा घोटच्या सर्जासोबत पळणार अशी चर्चा होती. परंतु या महाराष्ट्र केसरी मैदानात वेगाचा शेवट सर्जा ज्या नंदीसोबत पळणार आहे तो म्हणजेच नुकत्याच सातेवाडी मैदानात 1 नंबरचा मानकरी झालेला आणि सध्या तुफानी अशा फॉर्ममध्ये असलेला अंबरनाथ वाटेगावकरांचा हिंद केसरी बादल. होय मंडळी, बादल आणि सर्जा ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला या सातेवाडीच्या मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे. मंडळी, या गाडीला किती जबरदस्त गॅस लागतो हे आपण मागील 25 तारखेच्या सातेवाडी मैदानात पाहिलंच आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.